गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साधना सेवा सत्संग हा मदत फाउंडेशनचा मूळ गाभा आहे, मूळ पाया आहे, क्रक्स आहे. मदत फाउंडेशन हा एक प्लॅटफॉर्म आहे. हे ज्ञान सर्व दूर जगापर्यंत पोहोचवण्यासाठी. हे ज्ञान माझ्या मेंदूतलं नाही, हे ज्ञान गुरु परंपरेतून प्राप्त झालं. याच्यामुळे माझं जीवन बदललं, सर्वांचं जीवन बदलावं. दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाने परिपूर्ण व्हावं. भौतिक जीवनात समृद्धी प्राप्त व्हावी, मानसिक जीवनात शांतता प्राप्त व्हावी, आध्यात्मिक जीवनात अखंड आनंद प्राप्त व्हावा. सद्गुरूच्या कृपेने, गुरु परंपरेच्या आशीर्वादाने जो प्रत्यक्ष मला अनुभव आला तो तुम्हालाही येऊ शकतो, तो सर्वांना येऊ शकतो. फक्त या चैतन्याच्या मार्गावर, साधना सेवा सत्संगाच्या मार्गावर इमानदारीने चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. इथं कोणीही कोणाचा गुरु नाही, कोणीही कोणाचा शिष्य नाही, पण मी स्वतः मात्र माझ्या सद्गुरूचा एक इमानदार शिष्य आहे, इमानदार प्रामाणिक शिष्य, आणि आयुष्यभर शिष्यच राहणार. याचं कारण गुरु बनून रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची काय आवश्यकता आहे? माझ्या गुरुने मला जे दिलं, जे ज्ञान मला दिलं, तो ज्ञानाचा वारसा पुढे टिकावा. आरोग्य, आत्मोन्नती आणि विश्व शांतीसाठी प्रयत्न करावा. माझा सद्गुरू कीर्तनाच्या माध्यमातून लोकजागृतीचं काम करतो. आता मला तर ते येत नाही, आपल्याला कुणालाच येत नाही. मग जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांना सांगावे, ज्ञानी करुणी सोडावे सकळ जन. आपल्या आजूबाजूला निदान हे जग तर निराशेने भरलेलं आहे, चिंतेने भरलेलं आहे, जिकडे तिकडे दुःख, दारिद्र्य, निराशा. पण निदान आपण आपल्या भोवती तरी स्वर्ग निर्माण करावा. आणि म्हणून ही साधना, सेवा आणि सत्संग जी गुरु परंपरेने आपल्याला प्राप्त झालेली आहे, जो चैतन्याचा मार्ग आपल्या सद्गुरूंनी आपल्याला दाखवलेला आहे, त्या मार्गावर आपण इमानदारीने चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. No one is perfect in this world. या जगात कोणीही परफेक्ट नाही. प्रत्येकामध्ये गुण आहेत तर दोष पण आहेत. लग्नाच्या आधी प्रत्येकाला वाटतं, जर पुरुष असेल, मुलगा असेल तर त्याला वाटतं सुंदर, मस्तपैकी छान, शालीन, सगळं स्वयंपाकात सुगरण, नंतर जॉबला गेली तर इमानदारीने व्यवस्थित भरपूर पगार कमवणारी बायको, घरात आल्यानंतर माझ्या आई वडिलांची म्हणजे सासू सासऱ्यांची सेवा करणारी बायको, असे त्याचे दिवा स्वप्न असतात. आणि मुलींचे पण स्वप्न काय असतात? मस्तपैकी काळा गॉगल, रेबॅनचा गॉगल, रिबॉकचे शूज, छानपैकी घोड्यावर, पांढऱ्या शुभ्र घोड्यावर बसून राजकुमार येईल आणि तो माझं पाणी ग्रहण करेल. असं काही होत नसतं प्रत्यक्षात, असं काही होत नसतं. No one is perfect. आणि लग्न झाल्यानंतर थोड्याच दिवसात लक्षात येतं, दुरून डोंगर साजरे. म्हणून लग्नाच्या आधी खूप छान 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 छान, आणि लग्न झाल्यानंतर 15 दिवसातच लक्षात यायला लागतं, अरे हिचं हे असं, याचं हे असं. आणि जर तुमच्या जवळ क्षमा नसेल तर तुम्ही लग्न करू नका. काय म्हटलो मी? जर क्षमा तुमच्याजवळ नसेल तर तुमचं लग्न कधीच यशस्वी होऊ शकत नाही. किंबहुना लग्नच नाही, कोणतीच पार्टनरशिप यशस्वी होऊ शकत नाही. आणि पार्टनरशिप यशस्वी करण्यासाठी सगळ्यात मोठा अँटीव्हायरस आहे तो म्हणजे क्षमा. क्षमा हा अँटीव्हायरस आहे. आणि कुठल्याही पार्टनरशिपमध्ये, मग ती मैत्रीची असो, विवाहाची असो किंवा तुमची भौतिक प्रोफेशनल पार्टनरशिप असो, पार्टनरशिपमध्ये एंट्री करताना क्षमा नावाचा अँटीव्हायरस तुमच्या अंतकरणात लोड करून घ्या. कारण क्षमा नावाचा अँटीव्हायरस तुमच्याकडे नसेल तर कधीतरी क्रोध उत्पन्न होईल आपल्या पार्टनरवर, कधीतरी ईर्ष्या होईल, कधीतरी द्वेष होईल. आणि जर तुमच्याजवळ क्षमा हा अँटीव्हायरस नसेल तर क्रोधाचा, ईर्षेचा, द्वेषाचा व्हायरस तुमची पार्टनरशिप नष्ट करून टाकतो.
मग ती कोणतीही असो, पार्टनरशिप कोणतीही असो, लग्न ही सुद्धा पार्टनरशिपच आहे. या पार्टनरशिपमध्ये आपल्याला कधीच परफेक्ट गोष्टी भेटत नाहीत, काही ना काही त्रुटी राहूनच जातात आणि त्या त्रुटींना क्षमा करण्याची मानसिकता जर तुमच्याजवळ नसेल तर तुमचा वैवाहिक जीवन सुखी आणि समृद्ध होऊ शकत नाही. आणि आपल्या दैनंदिन जीवनात, दैनंदिन आयुष्यात क्षमा खूप महत्वाची आहे आणि क्षमेला अनन्यसाधारण महत्व आहे. ते जैन लोक काय म्हणतात, ते वर्षाच्या अखेरीस मिमाची मुगडुम का ममुच्ची मुगडुम असं काहीतरी आहे ते व्हायरस, सॉरी व्हॉट्सअपवर ते मिच्चामी मुकडुम असा काहीतरी तो शब्द आहे. आणि ते मिच्चामी मुकडुम म्हणजे काय, या वर्षभरात जे काही माझ्या हातून तुम्हाला जाणते अजाणतेपणे दुखवलं गेलं असेल, माझ्यामुळे तुमच्या अंतरात्म्याला जर काही दुःख झालं असेल तर त्याबद्दल मी विनम्रपणे क्षमा मागतो. हा त्या शब्दाचा अर्थ आहे. जय जिनेंद्र म्हणतात आणि मिच्छामी मिच्छामी मुकडुम असा तो शब्द आहे. व्हॉट्सअपला मी बघितलेलं आहे. तर सांगायचा मुद्दा काय, क्षमा. जोपर्यंत आपण क्षमा मागत नाही आणि कुणाला तरी क्षमा करून देत नाही तोपर्यंत आपल्या अंतरात्म्यावर संस्कारांचे जे ओघाळ आणि ज्या गुड्या पडलेल्या असतात त्या सरळ होत नाहीत. अनरिझॉल्व्ड इश्यूज बरेच राहतात. आणि फक्त मी या जन्माची गोष्ट करत नाहीये, अनंत जन्माची, अनंत कर्मांची, अनंत फळं आणि अनंत गुढ्या या तुमच्या अंतकरणावर तुमच्या संस्कारांच्या, तुमच्या वृत्तींच्या रूपाने विद्यमान असतात. आणि त्यांना इरेज करण्यासाठी क्षमा नावाचा अँटीव्हायरस तुमच्या अंतकरणात लोड करून घ्या. क्षमा केली नाही तर सगळं आयुष्य स्पॉइल होऊन जातं. फक्त 100च वर्ष आयुष्य आहे आणि नवीन नवीन लग्न झालं, नवीन नवीन लग्न झालं. शामराव मोठे व्यापारी होते, चांगला व्यापार आणि एकदम मस्त एकुलती एक मुलगी आणि नवीन उमदा तरुण राहुल नावाचा, आणि त्या राहुल नावाच्या त्यांच्या लक्ष्मीचं लग्न लावून दिलं. राहुल आणि लक्ष्मी आनंदाने त्यांच्या सासरी राहत होते. वर्ष 2 वर्ष झाले, राहुलला मुलगा पण झाला आणि मुलगा झाल्यानंतर ऑटोमॅटिक टेन्शन येतं की अरे मुलाकरता जरा प्रॉपर्टी वगैरे जमा करावी लागेल. आणि म्हणून राहुलने नोकरी व्यतिरिक्त काहीतरी बिझनेस करायचा प्लॅन केला, काहीतरी साईड बिझनेस चालू करायचा प्रयत्न केला. आता बिझनेस करायचं म्हटलं म्हणजे काय लागतं? काय लागतं? भांडवल लागतं. मग भांडवल कुठून घेणार? आता त्याचे बिचारे आई वडील एकदमच गरीब होते, त्यांच्याकडून मिळण्याची काही पॉसिबिलिटीज नव्हती. पण बायकोचे वडील शामराव मात्र मजबूत होते. मग शामराव मजबूत होते म्हटल्यानंतर ऑब्व्हियसली त्यांनी बायकोला सांगितलं की अगं आपल्याला असा काहीतरी बिझनेस चालू करायचा आहे, आता मुलगा झाला, आपली जबाबदारी वाढली आहे, तर ह्या बिझनेसमधून आपल्याला अर्थार्जन होईल, तर वडिलांकडून उसनवार पैसे घ्यायचे का? आता लक्ष्मी पण म्हटली, वडील 3 लाख रुपये, 3 लाख रुपये आरामात देतील म्हणे, काय अडचण नाही. आणि तिने वडिलांकडे मागितले. आता वडील शामराव, लग्न झालं, विषय संपला, 6-7 महिने झाले, आता काय काय उंडा बिंडा तर नाही मागत हा. शामराव प्रोफेशनल होते आणि शामरावांना वाटलं की मी का देऊ ना, मी का देऊ. पण तरीही कन्याप्रेम, पुत्रप्रेम, पुत्रीप्रेम म्हणून ते गेलेत जावयाला भेटायला. जावयाला विचारलं, काय प्लॅन आहे तुमचा, कसा काय आहे, काय करणार आहेत, होणार आहे का सगळं व्यवस्थित होईल का, परत कधी करणार पैसे वगैरे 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 सगळं झालं. आणि त्यांनी 3 लाख रुपये राहुलला उसनवार दिलेत. राहुलने व्यवसायात लावलेत. व्यवसाय रडत कडत सुरू झाला, रडत कडत सुरू झाला, पण जे अपेक्षित यश होतं ते अपेक्षित यश मात्र प्राप्त होऊ शकलं नाही. 6 महिने झाले, वर्ष झाला, 1.5 वर्ष झाला आणि व्यवसाय बंद करण्याची वेळ आली. व्यवसाय बंद करण्याची वेळ आली. पैसे डुबलेत, पैसे डुबलेत. आणि शामरावांना आता चिंता वाटू लागली. जावयाकडचे पैसे तर आता काही 3 लाख रुपये पगार बघितला, 15-20 हजार रुपये, याच्यात यांचं घर, घरी पण पैसे द्यायचे, मग कसं काय आता 3 लाख रुपये फेडतील आपले. शामरावांना चिंता वाटायला लागली. शामरावांनी पहिले मागून बघितले मुलीकडून निरोप पाठवला की अरे तुमच्या व्यवसायाचं ठीक आहे बुवा, पण आमच्या त्या 3 लाख रुपयांचं काय. आणि राहुलला वाटलं आधीच ऑलरेडी मी एवढा व्यवसायात खचून गेलेलो आहे, कुठे आहे सासरे बुवाचे, कुठे पळून चाललो का मी, तुमची पोरगी आहे की इथं, असं म्हणून त्यांनी जावयाने पहिल्यांदा धुतकारून दिलं. जावयाने पहिले धुतकारून दिलं, काय कुठे पळून चाललो का मी, देतो की, असं म्हणून. आणि वर्ष झाले, 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले. आता काय झालं? आता सासऱ्याने जावयाकडे आणि लेकीकडे जाणंच बंद करून टाकलं, जाणंच बंद करून टाकलं. कारण सासऱ्याच्या म्हणजे शामरावच्या मनात काय बसली? आडी बसली, आडी. 2-3 वेळा फोन करून पण हे काही रिस्पॉन्स देत नाहीत म्हटल्यानंतर सासऱ्याने मुलीकडे पण जाणं बंद केलं आणि जावयाकडे पण ऑब्व्हियसली जाणं बंद केलं. त्यांना पण वाईट वाटायचं, यांना पण वाईट वाटायचं. दिवसामागून दिवस निघून गेलेत. त्यांना जो मुलगा झालेला होता तो मुलगा पण म्हणायचा, मम्मी मम्मी आपल्याला दिवाळीला आजोबांकडे का नाही जायचं? मम्मी म्हणायची नको, आपलं त्यांच्याशी भांडण झालेलं आहे. त्याच्यामुळे ना दिवाळी, ना आखाजी, ना दसरा, कोणत्याच कोणत्याच सणासुदाला सुद्धा कधी ती मुलगी आणि तो जावई सासरवाडीला गेले नाहीत. दिवसामागून दिवस गेले आणि या घटनेला 15 वर्ष होऊन गेलेत. किती? 15 वर्ष होऊन गेलेत. 15 वर्ष होऊन गेलेत. आणि शामरावला वाईट वाटायचं, वाईट वाटायचं. एका बाजूला वाईट पण वाटायचं की अरे नातवाला फेसबुकवर बघितलं की किती छान मस्त, आणि आता तर त्यांचं चांगलं झालं असतं, देऊन टाकले असते माझे 3 लाख रुपये तर काय झालं असतं, माझे 3 लाख रुपये मुद्दाम त्यांना द्यायचंच नाहीये, त्यांना द्यायचंच नव्हतं, मग आता काय देऊ शकत नाहीत का? 15 वर्ष झालेत, आतापर्यंत तर देऊन टाकायला पाहिजे होते. असे एक ना अनेक त्याला प्रश्न पडायचेत. कुणाला? शामरावला. आणि तो माफ काय करू शकायचा नाही. कुणाला? जावयाला. आणि ते ओझ, आता वय झालं, ज्यावेळेस पैसे दिले होते त्यावेळेस वय होतं 47 वर्ष आणि आता 15 वर्षांनी वय झालं 63 वर्ष. 63 वर्ष होऊन गेलेत त्या घटनेला, 63 वर्ष. आणि मनावर ओझ. आणि एक दिवस त्याला हार्ट अटॅक आला. हार्ट अटॅक आला आणि त्याला त्याच्या मुलीची, लेकीची खूप आठवण यायला लागली आणि त्याला खूप दुःख झालं. शामरावला खूप दुःख झालं की अरे काय का काय हे लोक माझे 3 लाख रुपये देत नाहीयेत. मूळ मुद्दा तोच आहे, यांनी 3 लाख रुपये मला द्यावेत आणि विषय संपवून टाकावा, विषय संपवून टाकावा. आता तर गंज त्यांचं चांगलं होऊन गेलं, व्यवसायात लावले होते, व्यवसायात डब घ्यायला गेला, जाऊ द्या, पण आता तर नोकरीला बढती मिळाली, आता तर ते देऊ शकतात. पण ते पण 3 लाख रुपये रिटर्न करत नाहीयेत. त्यांना लाज नाही वाटत का? हार्ट अटॅक येऊन गेल्यानंतरही शामराव मनातल्या मनात त्यांना शिव्या शापच देत होता की त्यांनी 3 लाख रुपये परत करावेत आणि माझ्या मुलीला मला भेटायला मिळावं, माझ्या नातवाला मी माझ्या मांडीवर खेळवेल, माझ्या नातवाला मांडीवर खेळवेल. त्याचं फार बालपण गेलं निघून हो. 15 वर्षाचं पोरगा आता मांडीवर बसणार पण नाही. पण जेव्हा 5 वर्षाचं होतं तेव्हा मांडीवर घेतलं असतं, त्याला फुगा घेऊन दिला असता, त्याला मस्तपैकी छान हॉटेलला घेऊन जाऊन कचोरी खाऊ घातली असती, असं सगळं त्याला शामरावला वाटायचं. आणि 15 वर्षाचं पोरगं होऊन गेलं, नातू 15 वर्षाचा होऊन गेला. 15 वर्ष म्हणजे त्याचं बालपण मला अनुभवायला मिळालं नाही, याचंही दुःख शामरावला होतं. मग शामरावने आजारपणातून बाहेर निघाला. लेकीला पण कळलं की आपले वडील हार्ट अटॅकने आजारी आहेत. 7-8 दिवसात अँजिओप्लास्टी करून त्यांना घरी पाठवून दिलं. पण घरी सुद्धा विश्रांती घेत असताना त्यांचं विव्हळ मन विव्हळत होतं की माझ्या लेकीने एकदा तरी मला भेटून जावं, माझ्या लेकीने एकदा तरी मला भेटून जावं, पण माझा जावई चांगला नाही, 3 लाख रुपये देत नाही, म्हणून ती मला भेटायला येत नाही. नातवंडाचं तोंड बघितलं असतं, नातवंडाच्या चेहऱ्यावरून हात फिरवला असता, त्याला कुरवाळलं असतं, त्याला कुशीत घेतलं असतं. महिना तसाच निघून गेला. त्याच्यानंतर तो त्याच्या सद्गुरूंना भेटायला गेला, त्याच्या सद्गुरूंना भेटायला गेला आणि त्याच्या मनाची विव्हळता त्याने त्याच्या सद्गुरूंना सांगितलं की अरे गुरुजी, खूप वाईट वाटतं, बघा ना 15 वर्ष होऊन गेले, लेक अजून मला एवढा हार्ट अटॅक आला, तिला काय कळलं नसेल का? कुठून ना कुठून तरी कळलंच असेल ना, पण मला भेटायला नाही आले. काय करू मी, हे काय कमवून ठेवलं आणि कुणासाठी कमवून ठेवलं, सगळं हार्ट अटॅक आला, पण मला साधी माझी लेक आणि जावई मला भेटायला सुद्धा आले नाहीत. अरे का, काय झालं, काय झालं, काय येत नाहीत ते? सगळी घटना गुरुदेवांनी ऐकून घेतली आणि गुरुदेवांनी सांगितलं, आज एक काम करशील का म्हणे, माझी आज्ञा पाळशील का? म्हणे नक्की पाळेल. मग एक काम कर, मस्त छान सुंदर सुंदर फळं घे, छान मिठाई घे आणि लेकीकडे जा, लेकीकडे जा, जावयाची क्षमा माग, क्षमा माग. जे काही झालं तो म्हणेल अरे मी कसं काय क्षमा मागू, माझे 3 लाख रुपये, माझे 3 लाख रुपये त्यांनी बुडवून ठेवलेले आहेत आणि तुम्ही मला क्षमा मागायला सांगतायत. अरे वेड्या, तुला कळत नाहीये तुझा किती लॉस झालेला आहे. त्या 3 लाखाप्रती जो आनंद, जे प्रेम तुला प्राप्त होणार होतं, त्या प्रेमाला आणि त्या आनंदाला तू वंचित राहिलास गेल्या 15 वर्षापासून. अरे ती 3 लाख रुपये ची किंमत आणि तू ही जी आडी घालून बसलेला आहे, ही जी आडी धरून बसलेला आहे, या आडीमुळे तुला त्यांचं प्रेम आणि तो प्रेमाचा आनंद मिळू शकत नाही. ही आडी पहिले तू पुसून टाक, ही आडी पुसायची असेल तर क्षमा माग त्यांची. अरे पण मी गुन्हा केलाच नाही तर मी क्षमा कशाची मागू? तरी क्षमा माग की माझ्याकडनं मी मोठा होतो, माझ्याकडनं हे 3 लाख रुपये सोडून देता आले नाहीत, सोडून देता आले नाहीत त्याबद्दल, किंवा ते मला प्राप्त व्हावेत, ते मला मिळावेत म्हणून मी आशा धरून बसलो आणि 15 वर्ष माझ्या आयुष्यातले मी वाया घालवलेत, असं म्हणून त्यांची क्षमा माग, क्षमा माग, मुलीची आणि जावयाची क्षमा माग. आता शामरावला हे पटत नव्हतं, पटत नव्हतं, पण गुरुची आज्ञा पालन केली, गुरुची आज्ञा पालन केली, गुरुची आज्ञा शिरसावंद्य मानून त्यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, बाजारात गेला, मस्तपैकी मिठाई घेतली, भरपूर आवडणारी रसरशीत फळं घेतली आणि तो कन्येकडे आणि जावयाकडे गेला. रविवार होता, पोरग बॅट घेऊन बाहेर चाललंच होतं. आश्चर्य, पोरग बॅट घेऊन बाहेर जाताना ते जोरात ओरडलं, मम्मी मम्मी मम्मी, कोण आलं बघितलं का? अगं आजोबा आलेत, बाबा आलेत. जावई आणि मुलगी धावत धावत बाहेर आलेत. How is it possible? जे 15 वर्ष घडलं नाही, 15 वर्षात घडलं नाही, ते आज कसं काय घडलं? त्यांना आश्चर्य वाटलं. मुलगी आणि जावई बाहेर आलेत, मुलगी आणि जावई बाहेर आलेत. कोणालाच काही कळेना, कोणालाच काही कळेना काय रिस्पॉन्स करावं, काय रिस्पॉन्स करावं. पण गुरुदेवांनी शामरावला व्यवस्थित सांगितलं होतं काय करायचं ते. त्याने मस्तपैकी तिथं हॉलमध्ये गेला, तिथं त्या सुंदर सुंदर रसरशीत फळं ठेवलेत आणि ती मिठाई ठेवली. त्या लेकीच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्यात. तिने कडकडून तिच्या वडिलांना मिठी मारली आणि हे दृश्य तो जावई बघत होता. जावयाच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागलेत. का 15 वर्ष तुम्ही का या 3 लाखांकरता दूर राहिलेत? जावयाने कपाटातून 3 लाख रुपये काढून त्यांच्या चरणांवर ठेवून दिलेत, त्यांच्या सासरेबुवांच्या चरणांवर ठेवून दिलेत. बघा, क्षमा नावाचा अँटीव्हायरस कसं काम करतो. तो म्हटले, मी तर 3 लाख रुपये जमा करून ठेवले होते, पण तुम्ही मनात आडी धरून ठेवली होती. मला काय करायचे तुमचे पैसे, तुमचे पैसे मला काय करायचे? दोघांनीही एकमेकांना माफ केलं, पण याच्यात लॉस काय झाला कळला का? 15 लाख रुपये, सॉरी 15 वर्ष 3 लाखांकरता दोघांच्याही सर्वांच्याही आयुष्यातून.